आमच्या Bhiwandi वकील संघटनेचे सभासद मयुरेश पाटील, जे आताचे निवडून आलेले विद्यमान नगरसेवक आहेत, त्यांची आई आणि वडील हे माजी महापौर आहेत. अत्यंत प्रतिष्ठित असे कुटुंब आहे. आपण या महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या मध्ये जो संपूर्ण काही एपिसोड बघितला, या सर्व एपिसोडमध्ये आम्ही बघत आलेलो आहोत की मयुरेश पाटलांची, ॲडव्होकेट मयुरेश पाटलांची आई असेल, त्यांचे वडील असतील, त्यांचे कुटुंबीय असतील, यांना प्रतिस्पर्धी राजकारण्यांकडून ज्या पद्धतीची अत्यंत गलिच्छ भाषेतून शिवीगाळ झाली, जे सोशल मीडियावर व्हायरल झालेलं आहे, त्यांना ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या खोट्या केसेसमध्ये अडकवण्यात आलं, हे देखील आमच्या सर्व वकील मंडळीने बघितलेलं आहे. आणि काल मला वाटतंय Bhiwandi शहरातील आणि विशेष करून जे डगले PI आहेत निजामपुरा पोलीस स्टेशनचे, हे अत्यंत निष्क्रिय PI आहेत, हे त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. कारण या पट्ट्यातली निजामपुरा हद्दीतली पूर्ण लॉ अँड ऑर्डर कोलॅप्स झालेली आहे आणि याला सर्वस्वी ते जबाबदार आहेत. आम्ही ज्या काही सोशल मीडियावर व्हिडिओज बघितल्या त्यामध्ये क्लिअर कट दिसतंय की मयुरेश पाटील यांच्या घरावर एका मॉबने हल्ला केला, ज्या मॉबमध्ये सगळे तरुण दिसत आहेत. एक प्रकारे या कुटुंबाला मारण्यासाठीच, जीवे ठार मारण्यासाठीच ते आले होते. तदनंतर त्याच्या ज्या काही रिॲक्शन्स आहेत या साहजिक आहेत. त्यांच्या आईचं डोकं फुटलेलं आहे आणि आता आम्ही बघतोय की राजकीय दबाव टाकून या परिवाराला उद्ध्वस्त करण्यासाठी त्यांच्या आईवर, त्याच्या वडिलांवर, त्याच्या स्वतःवर, त्यांच्या बायकांवर आणि त्यांच्या समर्थकांवर सरकारी कामात अडथळा निर्माण केला, त्याचबरोबर हत्येचा प्रयत्न केला, अशा स्वरूपाचे खोटे गुन्हे दाखल केले, ते प्रथमदर्शनी आम्हाला दिसत आहे आणि त्याचा निषेध आम्ही सर्व वकील संघटनेच्या वतीने उपस्थित वकील करतो आहोत. आम्ही सर्व वकील मयुरेश पाटील आणि त्यांचं कुटुंब यांच्यासोबत शेवटपर्यंत राहू. पोलिसांनी ज्या पद्धतीनं FIR नोंदवायला पाहिजेत, मला जी काही माहिती मिळाली त्यांच्या घरातून, त्या माहितीवरून असं दिसतंय की त्यांच्याही दोन समर्थकांना छातीत चाकूने वार झालेले आहेत. त्यामुळं समोरच्या आरोपींवर देखील 307 प्रमाणे गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत, परंतु आतापर्यंतच्या मिळालेल्या माहितीनुसार त्यांच्यावर फक्त 324 प्रमाणे गुन्हे दाखल झालेले आहेत. आता त्यांना हजर करण्यात आलेलं आहे. म्हणजे वकील जे दुसऱ्यांना न्याय मिळवून देतात त्यांच्यावरच अशा पद्धतीनं अन्याय सुरू आहे आणि हे केवळ राजकारणाचा इन्फ्लुएन्स वाढण्यामुळे सगळं घडलेलं आहे.